छोटे छोटे तीन किस्से सांगते. तर झालं असं की लखनौ आणि नोएडामध्ये बहुजन समाज पक्षाच्या नेत्या मायावती यांनी काही स्मारकं उभारलेली होती. त्यांनी त्या स्मारकांमध्ये हत्तींचे मोठाले पुतळे उभे केलेले होते. आता बसपाचं निवडणूक चिन्ह हे हत्तीच असल्यामुळं त्यांच्या विरोधात साहजिकच तक्रार केली गेलेली होती, कारण त्यांनी आचारसंहितेचं उल्लंघन केलेलं होतं असा आरोप केला गेला. तर पुढे झालं असं की 2012च्या निवडणुकीमध्ये हे सगळे हत्ती कापडानं झाकून ठेवले. पुढचा किस्सा, 2014 साली नरेंद्र मोदी यांनी मतदान केल्यानंतर कमळाबरोबर एक सेल्फी घेतलेला होता. आता भाजपाचं पक्षाचं चिन्ह हे कमळ असल्यामुळं त्याविरुद्ध तक्रारी दाखल केल्या गेल्या. 2015 साली उच्च न्यायालयानं या संदर्भातली याचिका फेटाळून लावली आणि क्राईम ब्रांचनं कोर्टात असं सांगितलं की नरेंद्र मोदी यांनी मतदान केंद्राच्या 100 मीटरपेक्षा जास्त अंतरावरती जाऊन असा सेल्फी घेतल्यामुळं आचारसंहितेचं उल्लंघन झालेलं नाही. तिसरा किस्सा, राहुल गांधी यांना 2017 सालच्या गुजरात निवडणुकीच्या वेळेला निवडणूक आयोगानं नोटीस बजावली की मतदानाच्या पूर्वसंध्येला एका चॅनलला त्यांनी मुलाखत दिलेली होती. या संदर्भात निवडणूक आयोगानं चॅनल्सना सुद्धा विचारणा केली होती की तुम्ही अशा प्रकारची मुलाखत का घेतलीत आणि का प्रसिद्ध केली. तर एव्हाना तुमच्या लक्षात आलं असेलच की आपण बोलत आहोत आचारसंहितेवरती. आचारसंहितेची घोषणा झाली, आचारसंहितेचं उल्लंघन केलं गेलं, आचारसंहिता पाळली गेली नाही म्हणून गुन्हे दाखल झाले. आपण आचारसंहिता हा शब्द बऱ्याचदा ऐकलाय, पण कधी विचार केलाय का की आचारसंहिता, ज्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो की model code of conduct, म्हणजे नेमकं काय? तर आचारसंहिता हा प्रत्यक्षात राजकीय पक्ष आणि उमेदवारांच्या मार्गदर्शनासाठी निवडणूक आयोगानं जारी केलेला एक दस्तऐवज आहे. सोप्या शब्दात सांगते, देशात मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका घेण्यासाठी निवडणूक आयोग काही नियम बनवतो. निवडणूक आयोगाच्या या नियमांना आचारसंहिता असं म्हणतात. लोकसभा किंवा विधानसभांच्या निवडणुकींच्या दरम्यान या नियमांचं पालन करणं ही सरकार, नेते आणि राजकीय पक्षांची जबाबदारी असते. आचारसंहितेची सुरुवात 1960 सालच्या केरळ विधानसभा निवडणुकीपासून झाली. राजकीय पक्षांशी सल्लामसलत करून त्यांच्या सहमतीनं आचारसंहिता तयार करण्यात आली. कुठल्या कुठल्या नियमांचं पालन करणार हे पक्ष आणि उमेदवारांनी ठरवलं. 1960 साली निवडणूक आयोगानं राजकीय पक्षांसाठी आणि लोकांसाठी म्हणजेच उमेदवारांसाठी काही मार्गदर्शक तत्व घालून दिलेली होती. त्यांनाच पुढे जाऊन आचारसंहिता म्हणून ओळखलं जाऊ लागलं. निवडणुका मुक्त पारदर्शक पद्धतीनं व्हाव्यात याचसाठी हे सगळं केलेलं होतं.
निवडणुकीची तारीख जाहीर होताच acharsanhita लागू होते. देशात दर 5 वर्षांनी लोकसभेच्या निवडणुका होतात. वेगवेगळ्या राज्यांच्या विधानसभा निवडणुका वेगवेगळ्या वेळेला होतात. निवडणूक आयोगानं निवडणूक कार्यक्रम जाहीर करताच acharsanhita लागू होते. निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत acharsanhita लागू राहते. म्हणजेच निवडणुकीची तारीख जाहीर होताच देशात acharsanhita लागू होते आणि ती मतमोजणी पूर्ण होईपर्यंत सुरू राहते. अर्थातच निवडणूक प्रक्रियेदरम्यान राजकीय पक्ष, प्रतिस्पर्धी, उमेदवार आणि सत्तेत असलेल्या पक्षांनी कसं वागलं पाहिजे हे नमूद केलेलं आहे. म्हणजे निवडणूक प्रक्रियेदरम्यान सभा, निवडणुका, मतदान दिवसाचे उपक्रम आणि सत्तेत असलेल्या पक्षांचं कामकाज, त्यांचं सामान्य आचरण काय असेल अशा प्रकारची ही नियमावली आहे. कोणत्याही विशिष्ट राजकीय पक्षाला किंवा नेत्याला फायदा होईल अशा कामासाठी जनतेचा पैसा वापरला जात नाही आचारसंहितेच्या दरम्यान. निवडणूक प्रचारासाठी सरकारी वाहनं, सरकारी विमान किंवा सरकारी बंगला वापरला जात नाही. कोणतीही सरकारी घोषणा, उद्घाटन किंवा पायाभरणी वगैरे होत नाही. कोणताही राजकीय पक्ष, उमेदवार, राजकारणी किंवा समर्थक यांना रॅली काढण्यापूर्वी पोलिसांची परवानगी घ्यावी लागते. कोणत्याही निवडणूक रॅलीमध्ये धर्म किंवा जातीच्या नावावरती मतं मागितली जात नाही. तर कोणत्याही पक्षाच्या किंवा उमेदवाराच्या हितासाठी विमान, वाहनांसह कोणतेही सरकारी वाहन वापरलं जात नाही. मंत्र्यांना त्यांचा अधिकृत वाहन केवळ त्यांच्या अधिकृत निवासस्थानापासून त्यांच्या कार्यालयीन अधिकृत कारणासाठीच मिळतं. तेव्हाच जेव्हा असा प्रवास कोणत्याही निवडणूक प्रचाराच्या कामाशी किंवा राजकीय कार्याशी संबंधित नसतो. मंत्री किंवा इतर कोणत्याही राजकीय कार्यकर्त्याला निवडणूक काळामध्ये वैयक्तिक किंवा अधिकृत दौऱ्यावरती कोणतीही पायलट कार किंवा कोणत्याही रंगाचे बिकन लाईट किंवा कोणत्याही प्रकारचे सायरन लावलेली कार वापरण्याची परवानगी दिली जात नाही. ही बंदी सरकारी आणि खाजगी वाहनांना सुद्धा लागू असते. तर हो, निवडणूक काळामध्ये मुद्रित आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये सरकारी निधी खर्चून पक्षाच्या कामगिरीच्या जाहिराती आणि सरकारी जनसंपर्क माध्यमांचा गैरवापर करायला मनाई असते. पक्षाच्या कामगिरीचं प्रदर्शन करणारी होर्डिंग्ज, जाहिराती संबंधित अधिकारी तत्काळ काढून टाकतील. या व्यतिरिक्त वर्तमानपत्र आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांसह इतर कोणत्याही माध्यमांवरती सरकारी तिजोरीच्या खर्चानं कुठलीही जाहिरात दिली जात नाही.
तर निवडणूक प्रचारादरम्यान कोणताही उमेदवार किंवा पक्ष विद्यमान मतभेद वाढवू शकेल किंवा परस्पर द्वेष वाढवेल किंवा विविध जाती आणि जमाती, समुदाय, धर्म किंवा भाषा यांच्यातल्या लोकांमध्ये तणाव वाढवेल अशा कोणत्याही कृतीत सहभागी होऊ नयेत असे नियम आहेत. या व्यतिरिक्त इतर राजकीय पक्षांवरती टीका करत असताना अशी टीका विरुद्ध पक्षाची धोरणं आणि कार्यक्रम, मागचे रेकॉर्ड आणि कृतींपुरती मर्यादित असावी. इतर पक्षांच्या नेत्यांच्या किंवा कार्यकर्त्यांच्या सार्वजनिक उपक्रमांशी संबंधित नसलेल्या व्यक्तिगत जीवनातील सर्व पैलूंवरती पक्ष आणि उमेदवारांनी टीका करणं टाळावं. बिनबुडाचे आरोप करून किंवा वस्तुस्थितीचा विपर्यास करून इतर पक्ष किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांवरती टीका करू नये. मंदिर, मशीद, चर्च, गुरुद्वारा किंवा अन्य धार्मिक स्थळं यांचा निवडणूक प्रचारासाठी व्यासपीठ म्हणून वापर केला जाणार नाही. शिवाय मत मिळवण्यासाठी जातीय किंवा जातीय भावनांच्या आधारे कुठलंही आवाहन केलं जाणार नाही. पक्षांनी जाहीरनाम्यामध्ये काय लिहावं यासंबंधी सुद्धा आचारसंहितेमध्ये उल्लेख आहेत. पूर्ण होतील अशाच प्रकारचं आश्वासन जाहीरनाम्यामध्ये दिलं जावं अशी मार्गदर्शक तत्व सांगतात. आणखी एक महत्वाचं, केंद्र सरकारचे अधिकारी आणि कर्मचारी यांची निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत बदली होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे आचारसंहितेमध्ये कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याची ट्रान्सफर व पोस्टिंग केली जाऊ शकत नाही आणि जरी याची काही जरुरी असेल तर निवडणूक आयोगाची अनुमती घ्यावी लागते. 1979 साली सत्ताधिकाऱ्यांच्या साठीच्या नियमांचा आदर्श आचारसंहितेमध्ये अंतर्भाव केला गेला. मंत्र्यांनी आपल्या कामासाठीचे दौरे आणि राजकीय बैठका या एकत्र घेऊ नयेत, जेणेकरून सरकारी संसाधनांचा राजकीय फायद्यासाठी वापर केला जाणार नाही. तसंच या काळामध्ये जेव्हा कुठल्याही नव्या घोषणा त्या प्रकल्पांच्या असोत किंवा योजनांच्या करता येत नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचा निधी घोषित करता येत नाही. या व्यतिरिक्त सरकारी मैदान आणि विश्रांतीगृह यांचा वापर करण्याचा सगळ्या पक्षांना समसमान अधिकार असतो, जेणेकरून सत्ताधाऱ्यांना त्यांचा अवाजवी किंवा जास्त फायदा होणार नाही. तर निवडणूक acharsanhita हा कुठल्याही कायद्याचा भाग नाही, पण आचारसंहितेतील काही नियम IPCच्या, CRPCच्या आणि लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या कलमांच्या आधारे लागू करण्यात येतात. तरीही अनेकदा राजकीय पक्ष आणि उमेदवार आचारसंहितेच्या अटी गांभीर्यानं घेत नाहीत. त्यामुळं दरवेळी कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्ष किंवा उमेदवारांवरती आचारसंहितेचा भंग केल्याची कारवाई होताना दिसते.
तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.